तर विधान परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. आणखी एक महत्त्वाची घडामोड विधान परिषद निवडणुकांसंदर्भातली, राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाकडून सुद्धा दोन नावं पुढे येत आहेत. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे काय नेमक्या या संदर्भातल्या राजकीय घडामोडी आता घडतात दिवसभरामध्ये हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस असणार आहे, त्यामुळे दिवस अखेरीस कळेल की कोणी नेमका उमेदवारी अर्ज भरलेला आहे, कुठल्या गटाकडून कोण नेमके उमेदवार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. शिवाजीराव गर्जे यांचंही नाव चर्चेत आहे. तसंच विटेकरांचं आपण पाहूया. भाजपकडून विधान परिषदेसाठी 5 जणांची नावं आहेत. पंकजा मुंडे, योगेश टिळेकर आणि डॉक्टर परिणय फुके. भाजपकडून यांना उमेदवारी मिळते. सदाभाऊ खोत आणि अमित गोरखे. तर विधान परिषद किती चुरशीची ठरू शकते हे या चित्रावरून आता स्पष्ट होत आहे. तर मविआचे पाहूया उमेदवार मिलिंद नार्वेकर ठाकरे गटाकडून, प्रज्ञा सातव आहेत काँग्रेसकडून, जयंत पाटील यांना शेकापचे हे उमेदवार असणार आहेत. मविआकडून हे उमेदवार असणार आहेत शेकापचे जयंत पाटील.